अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सगळ्यांना, सगळ्या सगळ्या स्वामी भक्तांना आता एकाच गोष्टीचा ध्यास लागला आहे, तो म्हणजे एकतीस मार्च. हो, एकतीस मार्चला आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन सोहळा येतोय. तर सगळ्या स्वामी भक्तांना त्याच दिवसाची उत्सुकता आहे. जिकडे तिकडे रील्स जरी बघितले तरी त्याच एकतीस तारखेचा त्या ठिकाणी गाजावाजा पाहायला मिळतो. आणि आज त्याच्यासाठीच मी स्वामींच्या मठामध्ये गेले होते. स्वामींच्या मठामध्ये आता या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त खूप सारे कामं असतात. खूप मोठ्या प्रमाणावरती या मठामध्ये खूप मोठा सोहळा त्या ठिकाणी पार पडला जातो. आता हा मठ कोणता हे देखील सांगते. हा मठ ठाण्यातील लोकमान्य नगर म्हणजे डवले नगर या ठिकाणचा आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पारायण केलं जातं. त्याचप्रमाणे हवन असतील किंवा प्रहर असतील, अशा अनेक गोष्टी या स्वामी मठामध्ये या ठिकाणी पार पडल्या जातात. खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी सोहळा संपन्न केला जातो आणि आज यासाठीच खास मी या ठिकाणी गेले. मी जाईपर्यंत आरती वगैरे झाली होती, पण नामस्मरण त्या ठिकाणी चालू होतं आज. आणि मी गेले होते ते म्हणजे यांच्या ग्रुपमध्ये, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये मी या ठिकाणी ॲड आहे. तर त्या ठिकाणी मॅसेज आला होता की ज्यांची इच्छा असेल त्यांनी स्व इच्छेने या ठिकाणी येऊन स्वामी सेवा करू शकता. मग तुम्ही मला सांगा, स्वामी भक्तांसाठी ही पर्वणीच नाही का? जर का स्वामींची सेवा करायला आपल्याला भेटणार असेल तर तो क्षण आपण का बरं सोडू? मी देखील तेच केलं. मी देखील तो क्षण सोडला नाही. मी माझ्या मुलांना त्याचप्रमाणे मिस्टरांना घेऊन या ठिकाणी दर्शनासाठी गेले. त्याचप्रमाणे या ठिकाणी थोडीशी सेवा देखील दिली आणि ही आपण स्वइच्छेने देऊ शकता. असं काही नाही आहे की तुम्हाला सांगितल्यानंतरच तुम्ही द्यावी. आता आम्ही तिथे गेल्यानंतर सेवा काय केली हे देखील तुमच्याशी शेअर करणार आहे.
एकतीस तारखेला काय आहे तर संपूर्ण समस्त ब्रह्मांड नायकाचा ब्रह्मांड नायकत्व सांभाळणाऱ्या आपल्या ब्रह्मांड नायकांचा प्रकट दिन सोहळा आहे. हा रील्स किंवा हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिला असेल आणि आज तो थोडासा मी तुमच्याशी शेअर करते. एकतीस तारखेला काय आहे? संपूर्ण समस्त ब्रह्मांड नायकत्व सांभाळणाऱ्या आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन सोहळा आहे. एकतीस तारखेला काय आहे? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा हा संदेश देणाऱ्या आपल्या स्वामी महाराजांचा आनंद सोहळा आहे. एकतीस तारखेला काय आहे? कष्ट करणाऱ्या लोकांची दखल घेणाऱ्या आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन सोहळा आहे, नाही का? आता हा प्रकट दिन सोहळा येतोय म्हणजेच एक सण, एक उत्सव येतोय, असंच ह्या स्वामी भक्तांसाठी हा तो क्षण आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी देखील ही लोक या ठिकाणी तेवढ्याच मोठ्या तयारीने, तेवढ्याच मोठ्या जल्लोषाने या ठिकाणी तयारीला लागलेली आहेत. त्या ठिकाणी पारायणाची सुरुवात चालू आहे, त्याचप्रमाणे साफसफाई चालू आहे. प्रत्येकजण काही ना काही सेवा त्या ठिकाणी देत आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मी डवलेनगरच्या स्वामी मठामध्ये गेले होते माझ्या मुलांना घेऊन. स्वामी समर्थांचा हा मठ अतिशय छान आहे. गेल्यानंतर मन प्रसन्न करणारा आहे. आणि आपल्या मुलांना जर का संस्कार द्यायचे असतील चांगले तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी म्हणजेच तुमच्या आसपास जिथे कुठे आपल्या स्वामींचा मठ आहे त्या ठिकाणी तुम्ही आपल्या मुलांना घेऊन जाऊ शकता. कारण आपल्याकडूनच आपल्या मुलांना संस्कार भेटत असतात आणि यासाठीच त्यांना माहिती व्हावी याच्यासाठीच तुम्ही आपल्या मुलांना देखील त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता, जेणेकरून आपल्या मुलांना देखील चांगल्या सवयी लागतील. तर या ठिकाणी मी स्वामींच्या मठात गेल्यानंतर माझ्या मुलांना देखील त्या ठिकाणी सेवा दिलेली आहे. त्याचप्रमाणे अनेक भक्तजन त्या ठिकाणी आले होते. या ठिकाणी बघू शकता मंडप वगैरे तयार आहे, त्याचप्रमाणे बॅनर देखील त्या ठिकाणी तयार आहेत आणि त्याचीच तयारी या ठिकाणी जो जोरात चालू आहे.
बघितलं ना, आपण जे करतो तेच आपली मुलं करतात असं म्हटलं जातं आणि आज हे तुमच्यासमोर सिद्ध झालं आहे. या ठिकाणी बघू शकता, मी स्वामींची सेवा करण्यासाठी फेटे साफ करण्यासाठी बसले. हे पाहून माझा मुलगा देखील त्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी तो फेटे साफ करायला सुरुवात त्यांनी केली. अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी फेटे वगैरे साफ केले. ॲक्च्युली यांनी सगळ्यांनी अगोदरच खूप छान काम ती त्या ठिकाणी केलेलं आहे आणि मी या ठिकाणी नवीनच या ठिकाणी ॲड झालेले आहे. म्हणजे मी मागच्या वर्षी देखील या ठिकाणी ट्राय केलं होतं, पण मला त्या ठिकाणी सेवा काही देता आली नव्हती. म्हणून म्हटलं चला आता यावर्षी आपण नक्की जायचं. मी दरवर्षी घरीच पारायण करते, पण यावर्षी मला मठामध्ये पारायण करण्याची खूप इच्छा होती आणि म्हणूनच मी या ठिकाणी स्वामी सेवा देण्यासाठी या ठिकाणी गेले होते. तर अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी फेटे वगैरे साफ करून घेतले. तुमची जर का इच्छा असेल स्वामींची सेवा करण्यासाठी तर तुम्ही देखील आपल्या जवळच्या आसपासच्या मठामध्ये जाऊन त्या ठिकाणी सेवा देऊ शकता. कारण सेवा करा आणि सेवेकरी व्हा हेच आपल्या स्वामी समर्थांचं या ठिकाणी संदेश आहे, नाही का? तर नक्कीच तुम्ही देखील आपल्या स्वामींच्या मठामध्ये भेट द्या आणि तुम्ही देखील पारायण वगैरे करू शकता. पारायण नसेल जमत तर अशा छोट्या छोट्या सेवा तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. याचं पुण्य नक्कीच आपल्या पदरात पडणार आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी हे सगळेजण या ठिकाणी उत्सुकतेने या ठिकाणी स्वामींची सेवा करत आहेत. या मठामध्ये दररोज मोठ्या प्रमाणावरती रात्री साडेसात वाजता आणि सकाळी आठ वाजता मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी आरती त्या ठिकाणी होत असते. या ठिकाणी बघू शकता बाकीचे सेवेकरी देखील या ठिकाणी सेवा देत होते. आत वेगळे सेवेकरी होते, स्वामी भक्त होते, तर बाहेर देखील तेवढे स्वामी भक्त सेवा देत होते. हा जो मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करते त्याचं एकच कारण आहे की या अशा सेवा केल्यानंतर हा आपला स्वार्थ असतो, तो म्हणजे कसा, तर हा स्वामींची म्हणजे स्वामींची सेवा करून आपल्या मनाला खूप छान त्या ठिकाणी आनंद मिळत असतो आणि आपण हे मनापासून मनोभावे या ठिकाणी त्यांची ह्या सेवा करत असतो आणि ही सेवा इतरांनी देखील करावी, इतरांनी देखील या अशा चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात, हाच उद्देश ह्या व्हिडिओमागे आहे. कारण आजकाल निगेटिव्हिटी, नकारात्मकता पटकन पटकन त्या ठिकाणी पसरली जाते, तर अशा गोष्टी देखील या ठिकाणी प्रत्येकांपर्यंत पोहोचल्या जाव्यात यासाठीच हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत आहे.
अशा सेवा करून आपल्या मनाला ज्याप्रमाणे आनंद मिळतो त्याचप्रमाणे इतरांना देखील तो आनंद मिळावा हाच या व्हिडिओमागचा उद्देश आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण या मठामध्ये आता येणाऱ्या चोवीस तारखेपासून पंचवीस तारखेपासून ते एकतीस मार्चपर्यंत वेगवेगळे सोहळे त्या ठिकाणी पार पडणार आहेत. तर त्याचा आनंद प्रत्येक स्वामी भक्तांना मिळावा याच्यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ प्रत्येकांना शेअर करा, जेणेकरून जे आसपासचे लोक असतील त्यांना त्याचा आनंद घेता येईल, स्वामी सेवा करता येईल, स्वामींचं दर्शन घेता येईल. अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही स्वामी सेवा त्या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही देखील आपल्या स्वामींची सेवा त्या ठिकाणी तुम्ही जाऊन करू शकता किंवा आसपासच्या मठामध्ये देखील करू शकता. तुम्ही पारायण करू शकता. तुम्ही स्वामींची सेवा जी काही तुम्हाला जमेल ते तुम्ही करू शकता. कारण हा प्रकट दिन सोहळा हा प्रत्येक स्वामी भक्तांसाठी खूप मोठा क्षण आहे, खूप मोठा सण मी म्हणते आहे. तर नक्कीच तुम्ही देखील स्वामी प्रकट दिनानिमित्त नक्कीच तुम्ही पारायण करू शकता. तुम्हाला कोणाला काही प्रश्न असतील, पारायणासंबंधित असतील किंवा स्वामींच्या नित्यसेवेबाबतीत असतील किंवा असे अनेक विविध प्रश्न जर का तुम्हाला स्वामी सेवेबाबतीत पडत असतील तर नक्कीच तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. अशा पद्धतीने ही सर्व सेवा मी माझ्या स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि या ठिकाणी मी ही सेवा जी काही केलेली आहे ती स्वामींच्या चरणी अर्पण करते. आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, आवडल्यास लाईक करा, जेणेकरून या चांगल्या गोष्टींचा आनंद प्रत्येक स्वामी भक्ताला घेता येईल यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, कारण चांगल्या गोष्टी शेअर करणं केव्हाही चांगलं. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री.